माझी आई मला कायम म्हणायची, तू ना काहीतरी मराठीत केलं पाहिजेस गं. हिंदीमध्ये कसं, म्हणजे माझी आई मला खरं तर अलाव करणारच नव्हती. महाराष्ट्रात, आपल्या राज्यात आपली भाषा आणि मातृभाषा, ते एक वेगळं प्रेम असतं. सो डेली सोप मला परत करायला नक्कीच आवडेल.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. After OLC हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्ताने दोन अशा हॉट गर्ल्स माझ्यासोबत आहे. कशा आहात?
मस्त, खूप छान. तू कशी आहेस?
मी छान आहे. शिवानी, तू कशी आहेस?
खूप छान. तू काय म्हणतेस?
शिवानीला विचारायचं, शिवानी, मगाशी सिरियलचा विषय काढला आणि देवयानी आजही घराघरात आहे आणि त्यानंतर आत्ता एक मालिका केली आणि ती मालिका संपल्यावरही अनेक प्रेक्षक नाराज झालेत. सो आता पुढे काय घेऊन येणार आहे आणि आत्ता देवयानीला काय सांगायचं असेल, thank you म्हणायचं असेल, कारण की इतकं प्रेम तिला आजही मिळतंय, तर ते काय असणार आहे?
हो. देवयानीला काय सांगू? देवयानीला सांगेन तुमच्यासाठी काय पण.
<laughs>
आणि ही मालिका बंद झाली, आपण असं समजूया की ती तेवढ्याच भागाची होती आणि मालिका लवकर बंद व्हावी का अजून चालत राहावी हा कम्प्लिटली कॉर्पोरेट कॉल असतो आणि तो आमच्या चॅनलने घेतला. पण मला टीव्हीवरती काम करायला खूप आवडतं आणि मला असं वाटतं की एक वेगळाच कनेक्ट होतो. अर्थात फिल्मच्या माध्यमातूनही होतो, पण सिरियलमध्ये असं असतं की मी ह्या वाजता रोज तुम्हाला 8:30 वाजता किंवा 9 वाजता मी तुम्हाला रोज तुमच्या घरी भेटायला येणार आहे. सो हे जरा खूप स्पेशल असतं आणि ज्या आजी आणि काकू आणि आत्या लोकांचं जे प्रेम मिळतं ना सगळीकडनं, ते खूप भारी असतं. म्हणजे माझी आई ना मला कॉन्स्टंट, म्हणजे मी सुरुवातीला जेव्हा अगले जन्म मोहे बिटिया ही कीजो केलं, नंतर मी नव्या केलं, फुलवा केलं, ह्या अशा 3 हिंदी सिरियल झाल्या होत्या.
हा.
माझी आई मला कायम म्हणायची, तू ना काहीतरी मराठीत केलं पाहिजेस गं, म्हणजे मला सगळीकडे सांगता येईल ना की मराठीत केलं. हिंदीमध्ये कसं, म्हणजे महाराष्ट्रात, आपल्या राज्यात आपली भाषा आणि मातृभाषा, ते एक वेगळं प्रेम असतं. सो देवयानी करण्यामागचं खरंच म्हणजे जर माझ्या आईने मला अलाव नसतं केलं, माझी आई मला खरं तर अलाव करणारच नव्हती, कारण ती मराठी सिरियल होती म्हणून माझ्या आईने मला अलाव केलं ती करायला, कारण त्याच्या थ्रू ती तिचं पण स्वप्न पूर्ण करत होती की तिला मला मराठी सिरियलमध्ये बघायचं होतं. सो मी म्हणून देवयानी करू शकले माझ्या आईमुळे, कारण माझी 10वीची परीक्षा होती त्यावेळेला. सो ती नाहीच म्हणत होती, मराठी सिरियल होती म्हणून हो म्हणाली. सो असं म्हणजे मालिका खूप प्रेम देतात ग आणि जेन्युअन प्रेम देतात. म्हणजे देवयानी नंतर सुद्धा मला असं आठवतंय की माझा accident sequence just on air झाला होता आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या गावी पोहोचले होते चिपळूणला. सो तिकडे अगं आजी, मी सकाळी 6 वाजता निघाले असं काकांनी कधीतरी सांगितलं असेल, तर त्या बिचाऱ्या आजी सकाळपासून वाट बघत होत्या.
हो.
मी पोहोचले, अर्थात मुंबईवरून 12:30-1 वाजला होता गावी पोहोचायला.
त्या बिचाऱ्या आजी मला बघून रडत होत्या की तू बरी आहेस ना, तू जिवंत आहेस ना, हे बघून मला खूप छान वाटलं. म्हणजे इतकी भोळी आणि गोड लोकं असतात, एवढं प्रेम मिळतं डेली सोपमुळे. सो डेली सोप मला परत करायला नक्कीच आवडेल, पण आता मात्र आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे तुमच्या भेटीला येणार आहे 12 डिसेंबरला. तर आता सिरियल नाही, पण आता फिल्मला भेटायला तुम्ही या थिएटरमध्ये. आणि अर्थातच मराठी प्रेक्षकांची गरज आहे, Marathi cinema, Marathi सिनेमांसाठी प्रेक्षक सिनेमागृहांमध्ये येण्याची खूप गरज आहे. तर मला असं वाटतं की हा असा सिनेमा आम्ही बनवलाच आहे की मराठीमध्ये मराठी भाषा असलेला साऊथ स्टाईल शूट झालेला असा धमाल चित्रपट तुमच्या भेटीला येतोय येत्या 12 डिसेंबरला. तर प्लीज आम्हाला भेटायला या, छान मज्जा करू आणि तुम्हाला खूप म्हणजे पैसा वसूल एवढं मात्र नक्की बोलाल ह्याची खात्री.
Yes. Yes, so thank you so much आणि all the very best.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.